आज शुक्रवार 7 जून 2024, येशूच्या पवित्र हृदयाचा सोहळा. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तो तयारीचा दिवस होता, म्हणून शब्बाथ दिवशी शरीरे वधस्तंभावर राहू नयेत, कारण तो शब्बाथ मोठा दिवस होता. म्हणून त्याचे पाय मोडावेत आणि त्यांना घेऊन जावे अशी यहुद्यांनी पिलाताला विनंती केली. मग शिपायांनी येऊन त्याच्याबरोबर वधस्तंभावर खिळलेल्या पहिल्याचे आणि दुसऱ्याचे पाय मोडले. परंतु येशू जवळ आल्यावर तो मरून गेला आहे असे पाहून त्याने त्याचे पाय मोडले नाहीत. तरी शिपायातील एकाने त्याच्या कुशीत भाला भोसकला आणि लगेच रक्त आणि पाणी बाहेर निघाले. ज्याने हे पाहिले त्याने साक्ष दिली आहे, त्याची साक्ष खरी आहे आणि आपण खरे बोलतो हे त्याला ठाऊक आहे, यासाठी की तुम्हीही विश्वास ठेवावा. त्याचे हाड मोडणार नाही हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून ह्या गोष्टी घडल्या. शिवाय दुसऱ्याही शास्त्रलेखात असे म्हटले आहे की, ज्याला त्यांनी भोसकले त्याच्याकडे ते पाहतील. चिंतन. ख्रिस्तसभा आज येशूच्या अतिपवित्र हृदयाचा सण साजरा करीत आहे. आपण जर येशूच्या अतिपवित्र हृदयाची तसबिरीकडे पाहिले तर आपल्याला तिथे 5 गोष्टी दिसतील. हृदय, काट्यांचा मुकुट, ज्वाला, क्रूस आणि जखमेतून ओघळणारा रक्ताचा थेंब. मी मानाचा लीन आणि नम्र आहे असे म्हणणारा येशू मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखी गत झालेल्या लोकांना पाहून कळवळत असे. असा कळवळा त्याला कुष्ठरोग्याला पाहून, मृत मुलाच्या विधवा आईला पाहून आलेले होता. येशूचे हृदय करुणेने ओथंबून भरलेले होते, म्हणूनच ते हृदय प्रेमाने धगधगत असल्याचे एका ज्वालेद्वारे दाखविण्यात आलेले आहे. काट्यांचा मुकुट, क्रूस आणि जखमेतून ओघळणारे रक्त ही प्रतीके येशूच्या दुःखसहनाची प्रतीके आहेत. खरी करुणा आणि प्रेम केवळ त्यागातून आणि दुःख सहन करण्यातूनच व्यक्त करता येते. येशूने मानवजातीवर मायाळू आईसारखे, पाठीच्या भावासारखे, सख्या मित्रासारखे, एखाद्या धनाढ्य दानशूर व्यक्तीसारखे आणि प्रेमळ पतीसारखे प्रेम केलेच, परंतु मरेपर्यंत आणि मरणातही प्रेम केले. माझे परमेश्वरावर प्रेम कसे आहे ते मी कशा प्रकारे व्यक्त करतो?